सावित्रीबाई फुले महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटले. MD Shewale यांची उणीव भासत आहे. भविष्यात हा वटवृक्ष आणखी मोठा व्हावा ही अपेक्षा आहे. निरंतर शिक्षण यशस्वी व्हायचे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वैचारिक प्रेरणा घेतली पाहिजे, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले. DCM society of इंडियाच्या सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळी येथील नवीन इमारतीचे उदघाटन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा सीमा आठवले, DCM society of इंडियाचे अध्यक्ष DT Rajput, general secretary Vishal Shewale, खजिनदार सिद्धार्थ शेवाळे, संस्था प्रतिनिधी काजल शेवाळे, प्राचार्य डॉक्टर विलास कांबळे, उपप्राचार्य डॉक्टर नरेश पोटे, प्राचार्य डॉक्टर नरेश कुमार शिशुपाल, पद्मावती प्रायमरी इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका वर्षा पाटील, महात्मा फुले मुलींची शाळा नानापेठच्या मुख्याध्यापिका शिल्पा भोसले, निवृत्ती बांगर, माजी सरपंच स्नेहल दगडे, पुरुषोत्तमदास पहुजा, Jaywanti Pahuja, Alok Joshi, Reena Joshi, Parshuram Wadekar, Pisoli ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते.
अजून किती आनंद झाला असता. पण अचानक ते आपल्यातून निघून गेले. त्यांच्या आठवणी मात्र आमच्या मनामध्ये कायमच्या राहणार आहेत. आणि या बिल्डिंगमध्ये विद्यार्थ्यांनी चांगलं शिकावं अशा पद्धतीची मी आपल्याला नम्र विनंती करतो. आणि आज या ठिकाणी हे Savitribai Phule arts commerce and science हे जे कॉलेज आहे ते सावित्रीबाई फुलेंच्या नावाने कॉलेज आहे.
रामदास आठवले पुढे बोलताना म्हणाले की, सावित्रीबाई फुले महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटले.
पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले विद्यापीठ आहे. त्या विद्यापीठाच्या अंतर्गत ही Savitribai Phule arts commerce and
MD Shewale यांची उणीव भासत आहे. भविष्यात हा वटवृक्ष आणखी मोठा व्हावा ही अपेक्षा आहे.
computer science college हे या ठिकाणी सुरू होत आहे.
विठ्ठल रामजी शिंदे हे चळवळीशी नाते जोडलेले थोर समाजसुधारक होते.
विशालला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो की तू वडिलांच्या नजर आणि चांगल्या पद्धतीनं तू सगळी संस्था चालवत आहेस.
अस्पृश्य वर्गाची शिक्षणाची गरज ओळखून त्यांनी नाना पेठेत अहिल्याश्रम सुरू केले. त्यातून या मुलांना शिक्षण दिले.
अशाच पद्धतीनं संस्था आपण वाढवत राहावं.
आतंकवाद्यांचा नायनाट करण्यासाठी आपले सैनिक सज्ज आहेत.
अजूनही आपल्याला काय मदत हवी असेल, तुमचं इतर डिप्लोमा कॉलेज सुरू करायचे असतील, सरकार आपलंच आहे.
आधुनिक युगात शिक्षणासाठीची लढाई करणे गरजेचे बनले आहे. विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून आई वडील गावाचे नाव मोठे करावे.
चंद्रकांतदादा पाटील एज्युकेशन मिनिस्टर आहे. अजून आपले काय प्रस्ताव असतील तर नक्की त्यांना मंजुरी देऊ.
प्रास्ताविक करताना संस्थेचे जनरल सेक्रेटरी विशाल शेवाळे म्हणाले की,
एवढंच या प्रसंगी सांगतो आणि आपण सगळे या कार्यक्रमाला आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
यांच्या सादर अभिवादन. आज या ठिकाणी उपस्थित आमच्या केंद्रीय रामदासजी आठवले यांच्या पत्नी सीमाताई आठवले उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या DC mission संस्थेचे जनरल सेक्रेटरी विशाल भाऊ शेवाळे, आता नवनिर्वाचित आमचे सिद्धार्थ शेवाळे खजिनदार, त्याचप्रमाणे आमचे वडील जे त्यांच्या प्रेरणास्थानानेच हा सर्व वास्तू उभारण्यात मोठा हात आहे, असे फुले शाहू आंबेडकर विचार चळवळीचे MD Shewale साहेब, जे की आपल्या रामदासजी आठवले साहेबांच्या राष्ट्रीय कोषाध्यक्षपदसुद्धा त्यांनी भूषवलेलं होतं. त्याचप्रमाणे 50 ते 60 वर्ष आपल्या आयुष्यातील त्यांनी डिप्रेस क्लास मिशन सोसायटीमार्फत तळागाळातील लोकांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यांच्याच अथक प्रयत्नांचा हा परिणाम म्हणून आज या ठिकाणी आपल्याला या शैक्षणिक चळवळीचाच एक भाग म्हणून हे एक वटवृक्षाचं एक छोटंसं एक फांदी निर्माण झालेली आहे नवीन, आणि याचं पुन्हा एकदा मोठ्या वटवृक्षात नक्कीच रूपांतर होईल. तर सावित्रीबाई फुलेंच्या नावाने या ठिकाणी पिसोळीमध्ये कॉलेज व्हावं यासाठी आमच्या विशाल भाऊ शेवाळेंना, भाऊंना आमच्या वडिलांनी जे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची तळमळ होती ती साक्षात करण्यासाठी आज विशाल भाऊंचे अथक प्रयत्न आहेत आणि त्यांच्या मागे रामदासजी आठवले, सीमाताईंचा आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादानं हे कॉलेज उभं राहिलं आहे आणि लवकरच या ठिकाणी मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर जे दादांचं स्वप्न होतं MD शेवाळेंचं, पूर्वेकडचं ऑक्सफर्ड या ठिकाणी व्हावं आणि शिक्षणाची गंगा इथपर्यंत वाहती यावी, हे साक्षात होत आहे. बस एवढे बोलून सर्वांचा आशीर्वाद.
विद्यापीठ लवकरच होण्याची घोषणा केली.
हो हो.
खरं म्हणजे आज आमच्या पक्षातले जुने जाणते, जे पॅन्थरपासून साहेबांच्या पाठीशी उभे राहणारे MD Shewale sir, ज्यांच्याशी जी आमचा एक फॅमिली म्हणा, एक घरगुती असा संबंध होता. माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा आम्ही प्रथमच त्यांच्या पहिल्या हॉटेलवर जाऊनच आम्ही तिथूनच सुरुवात केली होती. आणि त्यांच्या स्वप्नातील आज एक कॉलेज उभा राहतं आहे, तर त्याच्या मागे त्यांच्या सुनांची, त्यांच्या मुलांची, त्यांच्या मुलींची खूप मेहनत आहे. आणि जे कॉलेज जेव्हा आता ह्या प्रांगणात उभा राहतं, तर आल्या आल्या मी विचारलं की हा एवढा एवढा मोठा परिसर हा कसा काय तुम्हाला, म्हणजे आज तुम्हाला माहिती आहे की जागा घेणं किती अवघड आहे. तर त्यांच्या आत्ता मला मुलींनी सांगितलं की त्यावेळच्या काळामध्ये फक्त एक अंगठी देऊन ही जागा घेतली होती, इथे दूध द्यायला यायचे शेवाळे सर, म्हणजे
शेवाळे सर नाही, त्यांचे इथले सरपंच आमच्याकडे यायचे, दगडी आणि त्यांच्याकडून.
इथले सरपंच म्हणा किंवा की किती मोठे, म्हणजे तेव्हापासूनची ही जागा जतन करून ठेवलेली आहे. आणि ह्या परिसरामध्ये आज खूप मोठी इमारत भव्य दिव्य अशी उभा राहिलेली आहे. आणि आज त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या नातवांनी हे स्वप्न साकार करून दाखवलेलं आहे की आज कॉलेजचं उद्घाटन होतं आहे, की तिथे एक सायन्स पण शिकवलं जाईल. आज तुम्हाला माहिती आहे कॉम्प्युटर सायन्सची किती महत्त्वाची गरज आहे मुलांना शिक्षणाची, कॉम्प्युटरची, त्याची व्यवस्था होणार आहे. BCom, BA अशी मुलं येणार आहेत. आता 12वीचा नुकताच रिझल्ट लागेल, तर आता ॲडमिशन सुरू होतील. तर मला त्यांना मी म्हणजे मी आशा व्यक्त करते की ह्या कॉलेजमध्ये भरभरून मुलांनी ॲडमिशन घ्यावं आणि चांगल्या पद्धतीने ज्ञानाचा प्रसार आणि शिक्षण यांच्या म्हणजे आमच्या ह्या फॅमिलीच्या मार्फत व्हावं आणि मुलं चांगल्या 100% रिझल्ट लागावा आणि इथून चांगल्या पद्धतीने मुलं घडवून देशाचं नाव करतील अशा पद्धतीने मुलं इथे येतील अशी मला आशा व्यक्त, म्हणजे मी आशा व्यक्त करते.
आज जो उद्घाटन समारंभ आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजचा उद्घाटन समारंभ ऐतिहासिक आहे आणि ज्या सावित्रीबाईंच्या नावाने एक कॉलेज उभं केलेलं आहे ती सावित्रीबाई फुलेंचं एक स्मारक आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात आहे. म्हणजे पहिली ज्या 18 शाळा काढल्या होत्या त्यापैकी एक शाळा आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात सावित्रीबाईंनी केल्या होत्या आणि त्या सावित्रीबाईंच्या नावाने आत्तापर्यंत महाराष्ट्रात कुठेही कॉलेज नव्हतं. तर ते कॉलेजची परमिशन माननीय आमचे मंत्री, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आणि आमच्या नेत्या सीमाताईजी आठवले यांच्या प्रयत्नामुळे हे कॉलेज उभं राहिलेलं आहे. त्यामुळं आम्हाला फार आनंदाची गोष्ट आहे आमच्या शेवाळे फॅमिलीला आणि आमच्या कॉलेजला पण.